पाककलामध्ये आज आपण बनवतोय झटपट होणारे साबुदाणा वडे. कारण हे वडे आज आपण बनवतोय आप्पे पात्रात. अगदी भारी असे हे साबुदाणा वडे इथे तयार होतात. त्यासाठी इथे 1 कप मी साबुदाणा घेतलेला आहे. आता तो 2 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, पाणी गाळून घेते आणि आता साबुदाणा भिजेल इतपतच यामध्ये पाणी घालायचं आहे, फार पाणी घालायचं नाहीये. तर इथे मी 1 कप साबुदाणा घेतलेला, त्याच कपाने इथे 1 कप पाणी देखील घेतलेलं आहे. त्यातलं फक्त अर्धा कप पाणी इथे मला लागलेलं आहे, त्यापेक्षा जास्त पाणी मी घातलेलं नाहीये. साबुदाणा भिजेल इतपतच पाणी घातले. आता हे रात्रभर भिजवून घेतले किंवा कमीत कमी 3 ते 4 तास भिजवून घ्यायचं. तर हे बघा, मोकळा करून घेतलाय साबुदाणा, छान भिजला गेलाय, फुलला गेलाय. आता यामध्ये एक बटाटा किसून घालते मी. तर हा बॉईल करून घेतलाय बटाटा आणि तो इथे किसून घालायचा आहे. त्याचबरोबर इथे 1 चमचा जिरं, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर इथे मी घातलेली आहे. कोथिंबीर स्किप केली तरी चालेल, तुम्ही जर का उपवासाला नसेल खात तर. त्याचबरोबर इथे मी चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि आता थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि 2 मोठे चमचे इथे मी दाण्याचं कूट ॲड केलेलं आहे. आता सगळे जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घेऊयात आणि याचे आता आपण छोटे छोटे वडे तयार करून घ्यायचे आहेत. तर आप्पे पात्रात आपण हे बनवतोय आज वडे, त्यामुळे आप्पे पात्राची जेवढी साईज असेल तेवढ्या साईजचे आपण हे वडे तयार करून घेणार आहोत. तर नेहमीप्रमाणे असे बॉल टाईप तयार करून थोडासा हलकासा दाब द्यायचा आहे, म्हणजे आपण टिक्की ज्या पद्धतीने करतो त्या पद्धतीने इथे हा शेप देऊन घ्यायचा आहे. किंवा वडे जसे असतात साबुदाणा वडे, अगदी फुगीर ठेवू नका, थोडेसे हलकासा त्याला दाब द्यायचा आहे वरनं. तर अशा प्रकारे इथे मी हे वडे तयार करून घेतलेत. दुसरीकडे मी आप्पे पात्र देखील गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडं थोडं तूप घालून घेते, तुपाऐवजी तेल घातलं तरीही चालेल. आता सगळे वडे इथे मी लावून घेते आणि 3 मिनिटांसाठी झाकण ठेवून आपण हे मस्त असे वडे इथे वाफवून घेणार आहोत. वरनं थोडंसं इथे तूप लावून घेतलेलं आहे हलकंसं मी आणि आता याला 3 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं, वाफवून घ्यायचे. तर हे बघा, 3 मिनिटांसाठी छान असे वाफवून निघालेत आपले वडे हे 3 मिनिटात. आता हे पलटवून घ्यायचे, एखाद्या फोर्कच्या सहाय्याने वगैरे तुम्ही पलटवू शकता किंवा स्पून घेऊ शकता. तर इथे सगळे वडे मी पलटवून घेतलेत आणि पुन्हा 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून मस्त खरपूस असे हे वडे इथे भाजून घेतलेले आहेत. किती छान दिसतायत बघा, मस्त वरून कुरकुरीत आणि आतून अगदी सॉफ्ट असे हे वडे इथे तयार होतात. याची डिटेल रेसिपी माझी पाककला या माझ्या चॅनलवर आहे, आवर्जून पहा. आणि खरंच चवीला अतिशय भन्नाट असे हे वडे आपले तयार होतात. खूपच क्रिस्पी आणि आतून अगदी सॉफ्ट. हा बघा, एक वडा तुम्हाला तोडून देखील दाखवते. लहान मुलं देखील आवडीने खातात, दह्यासोबत वगैरे खूप छान लागतात. तर या श्रावण मासात एकदा तुम्ही नक्की करून पहा, माझी खात्री आहे तुम्हाला देखील आवडतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर प्लीज प्लीज सबस्क्राईब न करता पुढे जाऊ नका. Thank you.